नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नीट यू जी दोन हजार पंचवीसचे निकाल जाहीर झालेले आहेत. जवळपास सर्व विद्यार्थ्यांनी आपापले स्कोर आणि ऑल इंडिया रँक पाहिलेला असेल. निकाल लागल्यानंतर विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे की यावर्षी किती मार्क तसेच ऑल इंडिया रँकपर्यंत महाराष्ट्रात गव्हर्नमेंट M B B S college मिळू शकतं. तर या अनुषंगाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जो काही एक्सपेक्टेड कट ऑफ राहणार आहे त्या संदर्भाने माहिती घेणार आहोत. हा जो कट ऑफ मी तुम्हाला सांगणार आहे हा नाईन्टी नाईन पर्सेंट ॲक्युरेट असेल. हा जो कट ऑफ आणि मार्क मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे त्या मार्कपर्यंत व ऑल इंडिया रँकपर्यंत जर तुमचा रँक आणि मार्क येत असतील तर या वर्षी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के government M B B S college मिळेल. हा जो काही कट ऑफ आहे तो आपण मागील आपला पाच वर्षाचा अनुभव व या वर्षी जो काही पेपर होता त्यावरून गृहीत धरून काढलेला आहे. तर या कट ऑफला तुम्ही नाईन्टी नाईन पर्सेंट ॲक्युरेट धरू शकता. या मार्कपर्यंत म्हणजेच मी जे तुम्हाला या व्हिडिओ मार्फत मार्क आणि ऑल इंडिया रँक सांगणार आहे त्यापर्यंत तर विद्यार्थ्यांना government M B B S college मिळेलच, परंतु जर नवीन काही कॉलेज आले तर यापेक्षा कमी मार्कवर देखील विद्यार्थ्यांचे शासकीय एम बी बी एस कॉलेजमध्ये ॲडमिशन होऊ शकतात. तर हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. महाराष्ट्रातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांची या व्हिडिओमुळे मदत होईल. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट्स टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसंदर्भाने माहिती घेऊ. जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये येतात या विद्यार्थ्यांचा जर यावर्षी ऑल इंडिया रँक सत्तेचाळीस हजार पर्यंत आलेला असेल किंवा त्याच्या आतमध्ये आलेला असेल तर अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के government M B B S college मिळेल. आणि या ऑल इंडिया रँकवर जर आपण विद्यार्थ्याचा स्कोअर पाहिला तर या विद्यार्थ्यांचे मार्क असू शकतात पाचशे ते पाचशे पाच या मार्क दरम्यान. त्यानंतर जर आपण ओबीसी कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो साधारण सेहेचाळीस हजार ऑल इंडिया रँक आणि पाचशे ते पाचशे पाच या मार्क दरम्यानच राहू शकतो.
जर तुमचा ऑल इंडिया रँक या दरम्यान आला असेल, तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेज मिळेल अशी अपेक्षा ठेवू शकता. त्यापुढे आता आपण व्ही जे एन टी कॅटेगरीचे कट ऑफ पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण व्ही जे कॅटेगरी संदर्भाने माहिती घेऊ. जर तुमची कॅटेगरी व्ही जे असेल व ऑल इंडिया रँक तुमचा जर सत्त्याण्णव हजारच्या जवळपास आलेला असेल, तर तुम्हाला देखील महाराष्ट्रामध्ये यावर्षी गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेज मिळू शकतं. आणि या ऑल इंडिया रँकवर विद्यार्थ्याचे जे मार्क आहेत ते साधारण चारशे पंचावन्न ते चारशे साठ या दरम्यान असू शकतात. एन टी वन कॅटेगरीचा जर आपण विचार केला, तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला एक लाख तेरा हजार ऑल इंडिया रँकपर्यंत तसेच चारशे पंचेचाळीस ते चारशे पन्नास या मार्कच्या रेंजमध्ये गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेज मिळू शकतं. त्यानंतर जर आपण एन टी टू कॅटेगरीचा विचार केला, तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना पासष्ट हजार ऑल इंडिया रँक व चारशे ऐंशी ते चारशे पंच्याऐंशी या मार्क दरम्यान महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेज मिळेल. एन टी थ्री कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना साठ हजार ऑल इंडिया रँक तसेच चारशे पंच्याऐंशी ते चारशे नव्वद या मार्क दरम्यान महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेज मिळू शकतं. त्यापुढे आता आपण S E B C, E W S, S C आणि एस टी या कॅटेगरीचे कट ऑफ पाहणार आहोत. तर जेही विद्यार्थी एस ई बी सीमध्ये येतात, या विद्यार्थ्यांना सदुसष्ट हजार ऑल इंडिया रँकपर्यंत तसेच चारशे ऐंशी ते चारशे पंच्याऐंशी या मार्क दरम्यान महाराष्ट्रामध्ये यावर्षी शासकीय एम बी बी एस कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळू शकतं. ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा जर आपण विचार केला, तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना चारशे ऐंशी ते चारशे पंच्याऐंशी या मार्क दरम्यानच व एकाहत्तर हजार ऑल इंडिया रँकपर्यंत गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेज मिळू शकतं. शेवटी जर आपण एस सी आणि एस टी या कॅटेगरीच्या कट ऑफचा विचार केला, तर जेही विद्यार्थी एस सी कॅटेगरीमध्ये येतात, या विद्यार्थ्यांना एक लाख पंचावन्न हजार ऑल इंडिया रँकपर्यंत व चारशे दहा ते चारशे पंधरा या मार्क दरम्यान गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेज मिळेल व एस टी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना दोनशे पंच्याऐंशी ते दोनशे नव्वद या मार्क दरम्यान व तीन लाख पंचावन्न हजार या ऑल इंडिया रँकपर्यंत महाराष्ट्रात यावर्षी गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेज मिळू शकतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये यावर्षी गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. कॅटेगरीनुसार तुम्हाला कळालेच असेल की किती ऑल इंडिया रँक आणि मार्कपर्यंत विद्यार्थ्यांना शासकीय एम बी बी एस कॉलेज मिळू शकतं. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील, तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता.
तसेच ज्याही विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल, असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. Balaji Educare मार्फत विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये योग्य मार्गदर्शन केलं जातं व विद्यार्थ्याचा जो काही स्कोअर आहे, ऑल इंडिया रँक आहे, त्यानुसार योग्य त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मार्गी लावण्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. Balaji Educare मार्फत अगदी नोंदणीपासून ते तुमचं ॲडमिशन मार्गी लागेपर्यंत सर्व प्रोसेस व्यवस्थितरित्या पार पाडून दिली जाते, जेणेकरून काउन्सिलिंगमध्ये होणाऱ्या तुमच्या हातून चुका टाळल्या जातात व विद्यार्थ्याच्या मार्कनुसार आणि ऑल इंडिया रँकनुसार विद्यार्थ्याचं चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मार्गी लागतं. तर विचार न करता आजच आपल्या पाल्याच्या भविष्यासंदर्भाने योग्य निर्णय घ्या व बालाजी एज्युकेअरला संपर्क करा. अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहेत त्यावर पेड काउन्सिलिंग असा मेसेज टाकू शकता किंवा या नंबरवर कॉल करून तुम्ही पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.